Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायालयामधील बऱ्याच जिल्हा न्यायालयांमध्ये स्वच्छता व चापल्यता चाचणी झालेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअपला माहिती पाठवलेली आहे, तर ती सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आणि सर्वप्रथम जेवढ्या विद्यार्थ्यांनी मला माहिती पाठवली ना, त्या सर्व विद्यार्थ्यांचा मी मनापासून आभारी आहे, ऋणी आहे. तर आपण आता ती माहिती पाहूयात. त्याच्या आधी माझी तुम्हाला विनंती आहे, तुमचा इंटरव्ह्यू झाल्यानंतर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा म्हणजे अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा हा जो व्हॉट्सअपचा नंबर आहे याच्यावर तुम्हाला मुलाखतीमध्ये विचारलेल्या प्रश्नांची माहिती पाठवा, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून मला ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येईल, ही सर्वांना विनंती आहे. चला तर मग आता आपण आज कशी चाचणी झाली त्याची माहिती पाहूयात. जर तुम्हाला जी एम सीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि G M C dot the recorded video course विकत घ्या. याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी चार विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत आणि याचं जी म्हणजे ई बुक तुम्हाला मोफत मिळणार आहे. चला तर मग आता आपण आजची माहिती पाहूयात. तर एका विद्यार्थ्याने यूट्यूबच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून माहिती दिलेली, सर लातूरला रूम साफ करायला लावले आणि पोर्च म्हणजे रूमच्या बाहेरचा जो भाग असतो तो आणि पोर्च साफ करायला लावले, फरशी पुसायला लावली, तसं काम करायला लावले, दीड तास तसं काम करायला लावले. म्हणजे हे वरचं जे काम आहे ना, रूम साफ करणे, पोर्च साफ करणे, फरशी पुसणे, दीड तास करायला लावलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, आदरणीय सर प्रणाम प्रणाम. आज माझी अमरावती जिल्हा न्यायालयामध्ये स्वच्छता व च चापल्यता चाचणी झाली. सुरुवातीला प्रेझेंटी घेतली, त्यानंतर सिरियल नंबरनुसार बिल्ले दिले, नंतर प्रत्येक ग्रुप तेराचे केलेत. प्रॉपर दहाला टेस्ट सुरू झाली. आम्हाला पार्किंगमध्ये घेऊन गेले. सर्व साहित्य उपलब्ध आहे. पार्किंगमध्ये स्वच्छता करताना झाडणे, मग झाडण्यासाठी खराटा लागतो. डस्टबिन नव्हती तर सुपलीसोबत बोरी कट्टामध्ये आम्ही कचरा गोळा केला. बोरी म्हणजे आपली गोणी असते ना, ते म्हणतायत, ते कट्टा दिले ना त्यांनी. पोर्च साफ करायला लावला म्हणजे रूमच्या बाहेरचा भाग, जाळ्या काढायला लावल्या इत्यादी कामे साडे अकरापर्यंत चालली. नंतर आम्हाला थोडं बसवलं. नंतर पार्किंगमध्ये तिथेच चापल्यता चाचणीमध्ये फक्त तिथेच पुकारा द्यायला सांगितला. त्यांच्या प्रत्यक्ष समोर ते आवाज बदलत होते. मला त्यांनी पुकारा म्हणून जिल्हा परिषद म्हटलं होतं. नंतर एका व्यक्तीचा पुकारा घ्यायला सांगितला आणि टेस्ट संपली. आता एक लक्षात ठेवा, इथं संस्थेचं नाव असेल ना तर पुढे हाजिरो वगैरे काही म्हणायचं नाही बरं का, फक्त त्या संस्थेचं नाव घ्यायचं की जिल्हा परिषद आणि कोणती असेल त्याचं नाव, व तुम्ही घरी जाऊ शकता म्हटलं. बाकी चापल्यता चाचणीमध्ये काहीच झालं नाही सर. आपल्यामुळे मला खूप मदत झाली, ऊर्जा मिळाली. आपले मनपूर्वक धन्यवाद. मी तुमचा पण आभारी आहे, तुम्ही ही माहिती पाठवली त्याबद्दल. चला पुढील माहिती पाहूयात आता.
पुढील माहिती पहा. सर, आज माझी शिपाईसाठी मुंबई सिटी सिव्हिल कोर्टमध्ये परीक्षा होती. आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा त्यांनी आमचं हॉल तिकीट व्हेरीफाईड केलं. नंतर आमची सॅट म मशीनमध्ये टाकून चेक केली. नंतर सिरियल नंबरला आमचं जे नाव आहे तिथे सही करायला लावली. नंतर आमचा बारा मुलांचा गट पाडला होता. आम्हाला एक ज्युनियर क्लर्क दिला होता. ते सर आम्हाला कोर्ट हॉलमध्ये घेऊन गेले. तिथे त्यांनी सुरुवातीला काही अंक सांगितले आणि ते अंक आम्हाला त्यांना शेवटी पुन्हा सांगायचे होते. म्हणजे त्यांना काही अंक दिले होते आणि ते शेवटी सांगायचे होते, म्हणजे तुमची स्मरणशक्ती चेक करत होते ते. मग त्यांनी आम्हाला झाडू, पोछा, पाणी भरलेली बादली दिली. सुरुवातीला आमच्यातील काही उंच विद्यार्थ्यांना पंखे पुसायला सांगितले आणि बाकीच्यांना स्टेनो साहेबांना रूम झाडायला लावला. नंतर मला साहेबांनी आत बोलावले आणि विचारले की तुला सुरुवातीला काहीतरी सांगायला लावलेलं, स्वच्छता चाचणी झाली की ते काय होतं? तर मी सांगितलं की तुम्ही आम्हाला नंबर दिले होते सर. नंतर त्यांनी मला अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार सहा ते सात पेजेस दिले. ते क्रमाने लावून त्यांना पिन लावायला लावली. पुढे पहा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की सगळं झाल्यावर तुम्हाला आम्हाला पाणी द्यायचं आहे. त्यांनी मला सरळ सांगितलं की तू जाऊ शकतो, पण मी स्वतः त्यांना विचारले, सर तुम्ही पाणी घेणार का? हे पाहता हे असं अजून एका जिल्ह्यात झालेलं आहे की सुरुवातीलाच त्यांना पाणी मा द्यायला शेवटी पाणी द्या असं सांगितलं होतं. तर काही विद्यार्थी विसरले, पण काही विद्यार्थी पाणी घेऊन त्यांच्याकडे गेले आणि सर तुम्ही पाणी द्यायला सांगितलं होतं. त्यांनी ते पाणी पिलं नाही, परंतु मुलांचं लक्षात किती राहतं, स्मरणशक्ती ते चेक करत होते आणि आज्ञाधारक आहे की नाही हे त्याच्यातून ते चेक करत होते. त्यामुळं तुम्हालाही जर असं पाणी द्यायला सांगितलं शेवटी तर ते लक्षात ठेवा आणि इतर काही गोष्टी ज्या काही त्या सूचना देतात ना त्या काळजीपूर्वक ऐकायच्या आणि लक्षात ठेवायच्या. अजून भरपूर माहिती आहे ती पाहूयात आपण आता. पुढे पहा. आज माझा अकोला येथे कोर्ट शिपाई भरतीसाठी चाचणी होती सर. आठ आठ मुलांचा ग्रुप केला सर. फ्लोअर साफ करा लावला. एक रूम होती सर, ती पण साफ करायला लावली. सगळ्यांना टूल किट मिळाले सर. मला नाही मिळालं. मी माझ्या रुमाल काढला, दरवाजे आणि खिडक्या पुसायला चालू केलं. नंतर आमचं कौशल्य चाचणी नाही घेतली sir. Thanks you thank you sir. तर अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला काही हे नाही भेटलं तर म्हणजे रुमाल सोबत असू द्या, हे पण महत्त्वाचं आहे. तर अजून भरपूर माहिती ती आपण पाहूयात आता. तर रायगड जिल्ह्यामध्ये काय झालं ते पहा की cleaning and activeness test Raigad today.
नाव पुकारणे म्हणजे पुकारा द्यायला लावला. एक लक्षात ठेवा, मी इथे ना विद्यार्थ्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांची स्वत स्वतःची नावं पण मला पाठवली टाईप करून, पण मी नावं यासाठी घेत नाही की त्यांना काही अडचण येऊ नये, कारण न्यायालय खूप कडक असतं, त्यामुळं मी को कोणत्याही विद्यार्थ्याचं नाव इथे येऊ देत नाही आहे. तर नाव पुकारणे, त्यानंतर चेंबरमधून बूट आणून देणे, चेंबरमध्ये एखादं पुस्तक ठेवलेलं होतं ते आणून देणे आणि बूटसाठी बूटची नावं सांगणार, म्हणजे पुस्तक पुस्तकाचे नाव अवघड सांगतात बरं का. मला वाटते वाशिमला का काय ग्लॅम्बलिन ॲटचं पुस्तक आणायला सांगितलं होतं, ते नावच ऐकायला आणि तुम्हाला कळलं नाही तर परत विचारायचं, सर प्लीज परत सांगा, माझ्या लक्षात नाही आलं ते. तर अवघड नावं सांगतात ते. Stationery item, stapler, paperweight, जेजना नेऊन देणे एटसेट्रा, म्हणजे अशी कामं त्यांच्याकडून रायगडमध्ये करून घेतलेली आहेत. पुढची माहिती पाहूयात आता. परत अकोल्याची माहिती एका विद्यार्थ्यांनी पाठवली. सर, आज अकोला जिल्हा न्यायालय येथे स्वच्छता चाचणी झाली. गेल्यानंतर सात सात ग्रुप केले आणि बिल्ले लावले. पाऊस चालू असल्यामुळे न्यायालयाच्या सेकंड फ्लोअरवर नेले आणि सेकंड फ्लोअरचा वरांडा साफ करायला लावला आणि पुसून काढायला लावला. तीस मिनिटात स्वच्छता चाचणी झाली. त्यांनी नॉमिनल घेतली, फक्त फॉर्मॅलिटी पूर्ण करून घेतली आणि पुकारा काही द्यायला लावला नाही. चापल्यता चाचणी काही घेतली नाही आणि सोडून दिलं. तर हे अकोल्यामध्ये झालं. पुढे पहा आता. मुंबई सिटी सिव्हिल कोर्टला आज आमची स्वच्छता चापल्यता चाचणी झाली. बारा गट होते, रोल नंबरप्रमाणे आत घेतले. आधी चापल्यता टेस्ट झाली, त्यात आम्हाला एक एकला आत बोलावले. ते शिपाई एका एकाला आत सोडत होते. सुरुवातीला काय नो दिले वर्षे सांगितले ते आठवण करून थोड्या वेळाने विचारतील असं, त्याप्रमाणे नंतर समान होते. फाईल, पेन, टोचा ते अस्ताव्यस्त ठेवले होते, ते लाईनशीर लाव लावले. नंतर जाताना पाणी आणा असं सांगितलं. तर ही त्यांना माहिती दिली होती. पुढे पहा, आणि आधी जे सांगितलं ते नंतर विचारले, म्हणजे जे सुरुवातीला सांगितलं होतं की शेवटी पाणी द्या किंवा ते नंबर वगैरे त्यांनी हे दिलं होतं पहा की वर्षे सांगितलं होतं ते लक्षात ठेवायला. तर कोणते वर्षे दिले होते? एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, दोन हजार चार, दोन हजार अकरा असे याप्रमाणे वर्षे होते. ते जायचे आधी आठवले का नाही ते बघतात सर, म्हणजे जाताना विचारतात की आम्ही सुरुवातीला तुम्हाला कोणते वर्षे सांगितले होते. तर हे लक्षात ठेवा. दुसऱ्या जिल्ह्यात पण असं झालं आहे. काही फाईल नंबर होते ते लाईनशीर लावता येतात का नाही ते सांगितले. म्हणजे फाईलला नंबर असतात पहा, ते सिक्वेन्स पाहायचा असतो. सुरुवातीला फाईलचा नंबर असतो, त्यानंतर वर्षे असतं, तर दोन्ही पाहून ते सिक्वेन्स लावायचा असतो. नंतर साफसफाई घेतली, एक कोर्ट रूम साफ केला. ते सर मागे मागे फिरत होते अधूनमधून. त्याच्या पुढची माहिती पाहता. त्याच्या पुढे पहा, गुड आफ्टरनून सर, माझी दहा ऑगस्टला स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली चंद्रपूर डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये. आता हे चंद्रपूर जिल्ह्याची माहिती आहे. आमचे दहाचे ग्रुप केले होते. आम्हाला तीन तिघांमध्ये एक रूम दिली होती, म्हणजे तिघांमध्ये एक रूम दिली होती साफ करायला, क्लीन करायला. मॅ मॅक्झिमम एक तास क्लिनिंग केली, म्हणजे त्यांना एक एक तास त्यांनी ते क्लिनिंग केलं तिघांनी मिळून. नंतर जेच मॅमनी आम्हाला दहा पण जणाला रूममध्ये बोलावलं, म्हणजे जे दहा जणांचा ग्रुप होता त्या अख्ख्या ग्रुपलाच रूममध्ये बोलावलं आणि रूममध्ये जे काही नोटीस लावून होते किंवा जे काही कॅलेंडर, वॉल क्लॉथ जे काही रूममध्ये असेल त्याचे इम्पॉर्टन्स काय आहे ते विचारलं आणि प्रत्येकाला पुकारा कंपल्सरी द्यायला लावला. काही ठिकाणी ना कॅलेंडर चुकीचं लावून ठेवलं होतं, तर या रूममध्ये चुकीचं काय असं विचारलं होतं, तर त्या विद्यार्थ्यांनी मग ते कॅलेंडर बरोबर लावून ठेवलं. तर असं पण हे पण लक्षात ठेवा. त्याच्या पुढची माहिती पाहूयात आता. पुढे पहा. हाय सर, नमस्कार. आज माझी डिस्ट्रिक्ट संभाजीनगर म्हणजे संभाजीनगर जिल्हा न्यायालयामध्ये यांची चाचणी झाली. न्यायालयामध्ये स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली. त्यामध्ये त्यांनी प्रथम दहा दहाचे ग्रुप तयार केले. त्यानंतर तीन तीन ग्रुप तयार करून रूम साफ करायला लावली, पोचा मारायला लावला, सिरियलनुसार छोट्या पावत्या लावायला सांगितले. एक ते दीड तास आमची ही प्रक्रिया चालली. त्यामध्ये सांगायचे सर म्हणजे बरेच मुलं जीन्स, टी शर्ट, पॅन्ट घालून आले होते. तर मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलं असं काही घालून जाऊ नका आणि शिपाईसाठी जाताना शर्ट इनसुद्धा करू नका, हे पण लक्षात ठेवा. आता सांगली जिल्ह्यामध्ये एक जणाची टेस्ट झाली, पण नऊ ऑगस्टला, पण त्यांनी आज मेसेज केलेला आहे. सर, आज सांगली जिल्ह्यातील चापल्यता चाचणी पार पडली. मी या जिल्ह्यात चौथ्या क्रमांकावर आहे. सत्तावीस पॉईंट चौदा गुण आहे सर तुमच्यामुळे. पुढे पहा, मला अत्यंत महत्त्वाची माहिती द्यायची आहे या ठिकाणी. काही मुलांना जुन्या दाव्यांची कागदपत्रे फाडण्यास देतात. पहिल्यांदा फाईल टॅग काढावा व कागद चार भागात फाडावा. म्हणजे कागद कसा फाडावा हे त्यांनी सांगितलेलं आहे. फाईलचा टॅग आधी काढायचा, ते टॅग म्हणजे ते दोन्हीने बांधलेले असतात आणि नंतर चार भागामध्ये तो जो दावा फाडायचा हे त्यांनी सांगितलेलं आहे व कागद रद्दीच्या पोत्यात टाकावा असं त्यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजे कागद कसा फाडायचा ते. तर नागपूर जिल्ह्यामध्ये काय झालं पहा. Sir, Nagpur district court hall व वरंदा साफ करायला लावला आणि नंतर खालचा परिसर साफ करायला लावला. बस इतकीच दीड तास काम चालले. आता आपण नंदुरबार जिल्हा न्यायालयामध्ये कशी टेस्ट झाली ती पाहूयात. तर आजची स्वच्छता सकाळी नंदुरबार न्यायालय सकाळी साडेआठ साडेआठ वाजता सर्व विद्यार्थी हजर होते. सर्वांना नंबरचे बॅच दिले गेले. जी आपली लेखी परीक्षेमध्ये सिरियल नंबर असतो तोच बॅच क्रमांक पाठीला लावण्यात आला. नंतर आम्हाला हॉलमध्ये बसवण्यात आले. जज साहेबांनी एक्झामविषयी सूचना दिल्या. सर्वांच्या बॅगा मोबाईलमध्ये ठेवण्याची व्यवस्था होती. मोबाईल, वॅलेट, बॅग पूर्णपणे प्रोहिबिटेड आहे, म्हणजे ते पण ठेवायची व्यवस्था करतात.
विन करून जाऊ नये. विन म्हणजे आपली शर्ट इन करून जाऊ नका. त्यानंतर आम्हाला सांगण्यात आले की एक ते एकशे साठ मुलांचे सोळा जणांची दहा टीम तयार करण्यात आल्या. काही टीमला चापल्यता चाचणी पाठवण्यात आले तर काही टीमला स्वच्छतासाठी पाठवण्यात आलं. नंतर ज्या टीमची स्वच्छता झाली त्यांना चापल्यतासाठी आणि ज्यांची चापल्यता झाली त्यांना स्वच्छता चाचणीसाठी पाठवण्यात आलं. आमची टीम शेवटची होती. आम्हाला एक वाजेपर्यंत कोणतेच टास्क दिले नाही. त्यानंतरची माहिती पहा. एक नंतर आम्हाला चापल्यता चाचणीसाठी कोर्टमध्ये जिथे खटले चालतात तिथे बसवण्यात आले. एक नंतर एका मुलाला ऑफिसमध्ये टास्क देण्यासाठी बोलावले. साधारणतः टेबलवर पडलेले अमुक बुक आणा, पाणी आणा, पुकारा द्या असे टास्क होते. नंतर कोर्ट प्रिमायसेसमधले गवत काढायला लावले. तीन वाजता सुट्टी झाली. नाश्ता सकाळी लवकर करून जा, म्हणजे मुलांसाठी सूचना आहे बरं का, कारण बा किती वाजतील माहीत नाही आणि काम करावं लागतं तर पोटात पाहिजे ना काहीतरी, तर सकाळी नाश्ता करून जा. दिवसभर काही खायला भेटले नाही. गेटवर आधार कार्ड आणि हॉल तिकीट घेऊन जा. उर्वरित एकशे साठ ते तीनशे बावीस विद्यार्थ्यांना रविवारी बोलावले आहे. टेस्टचा रिझल्ट बाराला डिक्लेअर्ड होईल वेबसाईटला, म्हणजे ज्या जिल्ह्याची वेबसाईट आहे त्याही वेबसाईटवर. तेराला इंटरव्ह्यू सुरू होतील. इंटरव्ह्यूला एक सेट डॉक्युमेंटचा अटेस्टेड करून जा, सेल्फ अटेस्ट चालणार नाही. त्याच्यानंतर म्हणजे स्वतःची सही नाही चालणार, तर शाळेतील शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी, नॉन गॅझेटेड क्लास टू म्हणजे ज्यांच्याकडे स्टॅम्प असतो त्यांचं स्टॅम्प घेऊन त्यांची सही घ्यायची, त्या तसं अटेस्टेड करून जायचं आहे. तर अशी भरपूर माहिती विद्यार्थ्यांनी पाठवली. सर्व विद्यार्थ्यांचा मनापासून आभारी आहे. मुलाखत झाल्यानंतरसुद्धा असेच प्रश्न मला पाठवा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.